नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचे फायदे कोणकोणते आहेत आणि तारक मंत्र कधी जपावा? तारक मंत्राचा अर्थ याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा होतो. म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून, अडचणीतून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जो व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्याही चिंतेने तो ग्रस्त आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामी समर्थ यांनी आपणास दिलेली अनमोल अशी भेट आहे. या तारक मंत्रात खूप ताकद आहे. तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र आपल्याला तारून नेतो. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटते, अशा व्यक्तीने या मंत्राचा नेहमी जप करायला हवा. ज्यांचे एखादे काम अडले आहे किंवा काही नैराश्य आले आहे, त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांची अडलेली कामे पूर्ण होतात. मनातील नैराश्यात आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा खूप रडू वाटत असेल तेव्हा आपण या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होतो. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई अगदी लगेच आपल्याजवळ धावत येते आणि आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून ती बाहेर काढते. या मंत्राचा जप केल्याने नैराश्यात, दुःखात देखील मनात आत्मविश्वास, शक्तीचा संचार जागृत होतो. मनात आशेचा किरण निर्माण होतो. या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहजपणे प्राप्त करता येते. तारक मंत्राचा अर्थ काय असतो? हे मना, तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची, स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मृतग्रामी आहेत. त्यांच्यासाठी अशक्य असे या जगात काही नाही. ते स्वतः आपलं प्रारब्ध घडवतात. त्यांच्या आज्ञेशिवाय काळ देखील तुम्हाला हात लावू शकणार नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्या मनाला आपणास सांगावे लागेल की तू उगाच भीतो आहेस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी असताना कशाला तू हे भय बाळगतो आहेस, कशाला तू घाबरत आहेस, घाबरू नको.
तू असे त्यांचं बाळ आहे. त्यांचा ह्या ओळीत सर्व काही त्यांनी सामावले आहे. स्वामी आहे म्हणून आपण आपल्या महाराजांना हाक मारत असतो. स्वामी आपल्या बाळाला एकटे कधीच पडू देत नाही. आपल्या बाळाला थोडं काही झालं तरी आईचा जीव कसा कासावीस होतो. स्वामी आहेत या सर्व विश्वाची माऊली आहे. स्वामी ही आई असली तरी देखील तिच्याजवळ प्रेम आपण व्यक्त करावे. याशिवाय आईला ती आपल्या मुलांसाठी जे काही करते त्याची जाणीव मुलांना देखील असावी. तसेच महाराजांवर असलेले आपलं प्रेम, आपली श्रद्धा, आपली आपुलकी स्वामींचे नामस्मरण करून आपणा स्वामींजवळ व्यक्त करायचं आहे. महाराजांना या व्यतिरिक्त इतर कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आतापर्यंत आपल्याला जे सांभाळलं आणि आपल्याला आयुष्यात किती संकटातून त्यांनी आपल्याला तारून नेलं आहे ते आपण विसरायचं नाही. आपल्या मनाला सांगायचं आहे की हे मना, तू कुठलीही शंका न करता निशंक हो, शांत हो, कुठलीही भीती न करता न बाळगता निर्भय हो, कारण स्वामी माऊली कायम आपल्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचा हा तारक मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तारक मंत्राचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. म्हणता येत नसेल तो व्हिडिओ लावून रोज ऐकला तरी चालतो. हा खूप अगदी प्रभावी तारक मंत्र आहे. त्यामुळे रोज सकाळी किंवा संध्याकाळी तारक मंत्र रोज म्हणावा आणि नाहीतर ऐकावा. त्यामुळे आपल्याला खूप मानसिक बळ मिळतं आणि आपलं आयुष्यामध्ये अडचणी येतात, आलेल्या असतात, त्या नक्की दूर होतात आणि आपली काही अडलेली कामे असतात तेही पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला रोज तारक मंत्राचं पठण न विसरता सकाळी किंवा संध्याकाळी म्हणायचे. 11 वेळा म्हणा, 11 वेळा शक्य नसेल तर 1 वेळा म्हणा. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला लाईक करा.